महायुती सरकारने धाराशिव जिल्ह्यात गेल्या 2 वर्षात इतिहासात सर्वात जास्त विकास कामे मंजूर करत मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला असून गावातील प्रमुख कामांसाठी निधींची कमतरता भासू देणार नसल्याचे प्रतिपादन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी धाराशिव येथील मेंढा येथे केले. सुमारे 2 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. आमदार राणा जगजितसिंह पाटील यावेळी बोलताना म्हणाले की राज्यात जाती धर्मावर राजकारण करून जाती जातीत भांडणे लावून तेढ निर्माण करत आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून केला जातोय. मात्र अशा राजकारणापासून आपण सावध राहावे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana कोणत्या एका समाजासाठी नाही तर संपूर्ण जाती धर्मातील गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. सर्व पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील त्यांनी केले. यावेळी बोलताना पुढे ते म्हणाले की जिल्ह्याच्या अर्थकारणाला चालना देण्यासाठी पर्यटन क्षेत्रात मोठा वाव असून तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास मोठ्या प्रमाणावर करायचा आहे. तुळजापूर तीर्थक्षेत्र महामार्गाने जोडलेले असून भाविकांना रेल्वेने देखील येता यावे यासाठी केंद्र व राज्य सरकारने आवश्यक तो निधी मंजूर केला आहे. त्याचेही काम जलद गतीने सुरू आहे. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी येणारे भाविक किमान 1-2 दिवस तुळजापूरमध्ये राहतील, येथे पर्यटन करतील आणि त्या माध्यमातून येथील उत्पन्न वाढेल, अर्थकारण सुधारेल यासाठी काम सुरू आहे. तुळजापुरातील तीर्थक्षेत्राचा विकास व जिल्ह्याच्या समृद्धीसाठी माझे मनापासून प्रयत्न चालू असल्याचे देखील यावेळी बोलताना ते म्हणाले. यावेळी मेंढा ग्रामपंचायतचे सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.